फसव्या भोंदूबाबाला महिलांनी दिला चोप.
करणी भानामतीच्या नावानं लुबाडायचा पैसे.
शासनानं जादूटोणा विरोधी कायदा केला खरा, मात्र याची काटेकोरपणे अंमलबजावणी होताना दिसत नाही. त्यामुळेच की काय राज्यात अनेक भोंदू देवऋषांचं पीक मोठ्या जोमानं वाढताना दिसतंय. अनेक भोळ्या भाबड्या लोकांना हेरून हे सराईत भोंदू मंडळी आपली शिकार शोधतात. असाच एक प्रकार हडपसर परिसरात उघडकीस आलाय. अहमदनगर जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील असलेला भगवान शिंदे याने मांजरी हडपसर भागातील अनेक महिला पुरुषांना हजारो रुपयांचा गंडा घातलाय. आणि जेव्हा महिलांच्या हे लक्षात आलं तेव्हा याच महिलांनी भर रस्त्यात या भोंदूबाबाला चोप दिला. आता जरा या भोंदूबाबांच्या लीला बघा.
हे भगवान शिंदे स्वतःला महाराज म्हणून घेतात. ह्या महाराज आणि देवऋषीपणाच्या पायी यांनी कितीतरी लोकांची कुटुंब उद्ध्वस्त केलेले आहेत. एका महिलेला स्वतःच्या नवरा नांदवत नाही म्हणून स्वतःला मी नांदवतो म्हणून त्यांनी घरी आणून 3 वर्ष वापरली आणि या माणसाने नालायकाने सोडून दिलेली आहे. या माणसाने या ताईंकून मुलाला या मुलगीला मुलगी नांदत नव्हती म्हणून घेतले 50,000 रुपये या माऊलीकून घेतली आणि हे सुद्धा त्या कुटुंबाला फसून गेलेलं आहे. अशा अनेक कुटुंब या माणसाने उद्ध्वस्त केलेले आहेत.
भगवान शिंदे.
कुठला आहे तो?
जिरेवाडी,
तालुका
पाथर्डी.
पुन्हा कुणाचे पैसे घेतलेत?
उंदरे महाराज येत, वाघुले ताईचे येत, आदमने ताईचे येत, आदमने ताईचे येत.
कधी देणार आहे पैसे परत?
सावित्रीताईचे येत.
चेहऱ्यानं सज्जन दिसणाऱ्या या भोंदूच्या या कहाण्या ऐका.
माझं नाव सुनीता वाघवले आणि हा नाही का म्हणजे आमच्या घरात प्रॉब्लेम होता म्हणून त्या आला होता तिथं, तर त्याने ते काम होतं काय केलं, पण लहान मुलाला माझ्या फसून यांनी 9,500 रुपये त्याच्याकडनं घेतले आणि बहिणीच्या मुलीला पण यांनी फसून 30,000 रुपये घेतले आणि भावाच्या मुलांचा पण ॲक्सिडेंट करून हा पळून आला तिथनं. आणि दुसरा एक भावाचा मुलगा वारला तर म्हणला आम्ही मूठ मारली त्याला आणि हसत होता मेला म्हणून तो.
चेहरे आणि त्यांनी माझ्याकडे पण असं हवन मारायचं म्हणून कमी होतं तुमचं म्हणून त्यांनी माझ्याकडून पण 40,000 घेतला. मी पण त्याला काही घाण ठेवून सोनं वगैरे त्याला दिलेले आहेत मी पैसे.
रुक्मिणी आदमाने, मांजरीमध्ये राहतो. आमचा हवनाला पण पैसे घेतले होते, हवन करायचं म्हणून 15,000 दिले होते. त्यानंतर हवन झाल्यावर पण गाडीसाठी 10,000 घेतले, मोबाईलला 15,000 घेतले त्यांनी, गाडीला 15,000 आणि मोबाईलला 10,000 रुपये घेतले.
सागर वाघवले, राहणार मांजरी बुद्रुक. तर हे शिंदे महाराज, ते शिंदे महाराज असे भेटले होते की म्हणले तुमच्या भावाने तुम्हाला करणी केली. त्याच्यानंतर मला एक सांगायचे, भावाला एक सांगायचे की तुमच्या भावाने करणी केली, तुम्हाला काढून देतो आणि असं मिळून पैसे घेतले त्यांनी.
माझं नाव वैशाली काळे, आम्ही कळंब इथे राहतो.
काय कारणामुळे तो कळंब गावामध्ये आलेला आणि तिथं भरपूर जणांना खूप पैसे लूटमार केली त्याने आणि भरपूर जणांना त्याने फसवलं आणि आमच्याकडून सुद्धा व्याजाने वगैरे पैसे घेऊन आला आणि ती बाई सुद्धा आता आम्हाला खूप त्रास वगैरे देते. आणि कुणाची भांडी विकत घेतली, कुणाकडून काय घेतलं, ECD घेतलं, त्याचे सुद्धा पैसे त्यांनी दिलेले नाही तिथं.